नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. मध्यंतरी 3 ते 4 दिवस मी आंध्र आणि कर्नाटक या राज्यात फिरावयास गेल्यामुळे वेळ मिळाला नसल्यामुळे व्हिडिओ देऊ शकलो नाही. तरी पण मी प्रयत्न करून दिनांक 22 डिसेंबर रोजी श्रीशैलम डॅम, आंध्र प्रदेश इथून एक व्हिडिओमधून आपणाला अंदाज दिला होता. तसेच आज दिनांक 27 डिसेंबर सध्या राज्यात मराठवाडा, विदर्भ येथे थंडीचे प्रमाण जास्त असून दिनांक 30 डिसेंबरपर्यंत या विभागात थंडीचे प्रमाण कमी जास्त होत राहील. राज्याच्या इतर भागात थंडी राहणार असून थंडीचे प्रमाण कमी जास्त होत राहील. तसेच दिनांक 31 डिसेंबर व 1 जानेवारी या दिवशी नाशिक, डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा तसेच कोकणात तसेच अहिल्यानगर, कोल्हापूर येथे थंडीच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता असून या भागात रात्रीचे तापमान 10 ते 12 अंशापर्यंत राहण्याची शक्यता असून या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात काही ठिकाणी रात्रीचे तापमान 10 अंशाच्या आत येईल. सदर काळात या भागात बऱ्याच ठिकाणी दाट धुके राहण्याची पण शक्यता राहील. दिनांक 29 डिसेंबर व 30 डिसेंबर रोजी हवामान धुसर ढगाळ व सूर्यप्रकाश असे राज्यात भाग बदलत राहील. महत्त्वाचे, दिनांक 1 जानेवारी रोजी मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू तसेच नाशिक जिल्ह्याचा पश्चिम व उत्तर भाग, नंदुरबार या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरणानुसार पावसाचे तुरळक थेंब पडण्याची शक्यता राहील. जर नूतन वर्षाच्या प्रारंभी असे पावसाचे थेंब पडले तर आगामी काळासाठी पावसाबद्दल ही चांगली बातमी ठरू शकते. तसेच दिनांक 2 जानेवारी ते 12 जानेवारी या दरम्यान राज्यात भाग बदलत हवामान धुसर ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. काही ठिकाणी ढगाच्या फिकट छटा दिसण्याची शक्यता राहील.
तसेच उत्तर भारतात आजपासून 15 जानेवारीपर्यंत एकापाठोपाठ एक असे WD येणार असल्यामुळे जम्मू काश्मीर, लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश येथे हवामान खराब राहणार असून या भागात कुठे पाऊस तर कुठे बर्फवृष्टी होण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक 31 डिसेंबर ते 1 जानेवारी या दरम्यान राजस्थानच्या पश्चिम किनारपट्टी भागातून तसेच पंजाब राज्यातून एक कमी दाबाचे क्षेत्र उत्तर दिशेस सरकत जाणार असून त्याच्या प्रभावामुळे गुजरात, राजस्थान तसेच मध्य प्रदेशचा पश्चिम उत्तर भाग, हरियाणा, पंजाब, नवी दिल्ली तसेच उत्तर प्रदेशचा उत्तर भाग, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लडाख या राज्यात हवामान ढगाळ राहून काही ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी बर्फवृष्टी होण्याची शक्यता राहील. तसेच बंगालच्या उपसागरात दक्षिणेकडील भागात एक कमी दाबाचे क्षेत्र असून ते पश्चिम दक्षिण दिशेस सरकत जाण्याची शक्यता असून त्याच्या प्रभावामुळे 1 जानेवारी रोजी देशाचा पूर्व किनारपट्टी भागात बऱ्याच ठिकाणी हवामान ढगाळ राहण्याची शक्यता राहील. तसेच दक्षिणेकडील राज्यात आंध्र, तामिळनाडू, कर्नाटक, केरळ या राज्यात भाग बदलत दिनांक 31 डिसेंबर ते 5 जानेवारी या दरम्यान मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर कमी दाबाच्या प्रभावामुळे श्रीलंका देशात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सध्या आपल्या राज्यात खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ येथे बऱ्याच ठिकाणी धुके राहणार असून दिनांक 30 डिसेंबरपासून पुढील 2 दिवस यामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता असून या विभागासहित अजून पूर्व मराठवाडा व कोकणात तसेच मुंबई उपनगरात धुके राहण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.